नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे सहा खासदार आता पक्षांतर करणार म्हणे. ही बाजारातली पेरली गेलेली अफवा आहे का या जाणीवपूर्वक पेरलेल्या बातम्या ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना संतुलित करण्याकरिता किंवा अस्वस्थ करण्याकरिता या बातम्या पेरल्या गेलेल्या आहेत, याबद्दलची वास्तविकता आपल्याला सांगता येणार नाही. परंतु मित्रांनो, दोन हजार चौदाच्या नंतर आपल्याकडे एक बाजार जो की त्याची भरभराट अतिशय तेजीनं गतीनं झालेली आहे, तो म्हणजे लोकप्रतिनिधींचा खरेदी विक्रीचा बाजार. म्हणजे खासदार, आमदार, जे काही लोकप्रतिनिधी, नगरसेवक हे घाऊक पद्धतीने खरेदी आणि विक्री केले जातात. हा जो बाजार आहे त्याला फार प्रचंड मोठी अशी गती मिळालेली आहे. म्हणजे याचा अर्थ दोन हजार चौदाच्या अगोदर असे प्रकार घडतच नव्हते असं नाही, पण दोन हजार चौदाच्या पूर्वी लोकलाज, नैतिकता, धर्म, अधर्म आणि या सत्ताधाऱ्यांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या या मनामध्ये कुठेतरी लाज आणि भयाची भावना असायची, सामाजिक भय असायचं. ते आता म्हणजे त्यावेळी तेवढं भय होतं, म्हणजे त्यावेळी घटना घडत नव्हत्या का? होय, घटना घडत होत्या, एखाद दुसरी घटना घडत होती, परंतु त्याला कायद्याच्या, नैतिकतेच्या, धर्माच्या अशा आवरणाखाली दडवण्याचा प्रयत्न केला जात नव्हता. घाणेरडी गोष्ट, नीच वृत्तीची गोष्ट, चुकीची गोष्ट, चोरीची घटना तिला त्या पद्धतीने समाजामध्ये ती चर्चेला जात होती. त्यामुळे तो पराक्रम नव्हता, ती चोरी सांगितली जायची. पण आत्ता आत्ता मात्र दोन हजार चौदाच्या नंतर जी लोकप्रतिनिधींची घाऊक खरेदी विक्री होते आहे, ह्या याचा जो राजकीय शोध आहे आणि याला जे काही नैतिकतेच्या आवरणामध्ये, कायद्याच्या चौकटीमध्ये, नैतिकतेच्या एक चांगल्या सात्विक आवरणामध्ये बसवून हे जे काही पक्ष फोडाफोडीचे, पक्षांतरांचे, लोकप्रतिनिधींचे जे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात असं म्हटलं जातं, त्याचा शोध लावण्याचं निसंशय श्रेय हे आपल्याला भाजपलाच आणि आजचे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनाच द्यावं लागेल. म्हणजे कारण काय, तर आता सहा खासदार फुटणार म्हणे, म्हणजे काय नैतिकता आहे हो? कशा कशा पद्धतीने हे पक्षांतर घडत होतं, कशा पद्धतीने घडणार आहे?
इथून पाठीमागे जे घडले ते का बरं, कशामुळे घडले? पक्ष, विचारधारा, काही नैतिकता रात्रीमध्ये बदलणारी म्हणजे ती होती का, याची सुद्धा शंका आहे ना. मग एकतर सत्तेचा जो माज असतो, म्हणजे सत्तेचा किळसवाना माज, यामधनं आपल्याला म्हणजे त्यातनं ही खरेदी होते, मग यासाठी काही तपास यंत्रणा लावल्या जातात का? आणि आणखी दुसरी बाजू म्हणजे यामध्ये काही बाजार बशवे लोकप्रतिनिधी ते स्वतःला विकायला स्वतःहून बाजारात येतात का? म्हणजे नेमकं हे जे काही नैतिक अनैतिकतेच्या ज्या गोष्टी आहेत या राजकीय क्षेत्रामध्ये ज्या किळसवाणे पद्धतीनं या राजकारणाची दलदल झालेली आहे तीच आज कुठेतरी पराक्रम म्हणून मिरवली जाते का हो? आणि उबाठा गटाचे सहा खासदार हे शिंदेंच्या सेनेमध्ये प्रवेश करणार म्हणे. हो, शिंदेंची सेना म्हणजे शिंदेचा चेहरा काय भारतीय पातळीवर एवढा उंच प्रतिमा झाली आहे, फार मोठं नेतृत्व झालंय देशाच्या पातळीवर. यामुळे ते राजकीय, सामाजिक, या आर्थिक क्षेत्रातली सगळेच मंडळी या एकनाथ शिंदेंचा सहवास लाभावा, त्यांच्या नेतृत्वाच्या कुशीत मुशीत राहून कुठेतरी आपल्याला काहीतरी शिकता येईल म्हणून हे खासदार, आमदार हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये कदाचित प्रवेश करत असतील. कारण जे काही प्रवेश करतायत ते काँग्रेसचे काही खा आमदार आहेत म्हणे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे काही आमदार आहेत, त्यांचे सहा खासदार आहेत, यांच्या बैठका झाल्यात म्हणे, आणि आता ते या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत म्हणे. जर या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असतील आणि हे खरोखर ऑपरेशन टायगर किंवा ऑपरेशन धनुष्यबाण असेल तर याला केंद्रातून हिरवा सिग्नल येण्याची गरजच काय? आणि ज्या काही तांत्रिक अडीअडचणी सोडवणारे जे काही प्रमुख नेते म्हणून सांगितले जातात, यातल्या कायदेशीर अडीअडचणी बाबी बघून त्यांना प्रवेश दिला जाणार म्हणे, कोण ते एक खासदार नरेश म्हस्के यांनी तर लगेच यावर म्हणजे एकनाथ शिंदेंचं फार वैश्विक नेतृत्व आणि त्याचं फार आकर्षण आहे म्हणून सांगितलं. पण ही जी पक्षांतराची कीड आहे, ही जी अधार्मिक, असत्य, नासक्या वृत्तीच्या पद्धतीने म्हणजे लोकांना इथे आपण लोकशाहीला फसवतोय, आपण कायद्याची एक टिंगल टवाळी उडवतोय, पक्षांतराचा कायदा आहे या देशामध्ये त्याची टिंगल उडवतोय, पक्ष, विचारधारा याला आणि त्या नैतिकतेला कुठंतरी गुंडाळून ठेवतोय आणि रात्रीमधला पुरोगामी हा सनातनी होतोय आणि सनातनी हा पुरोगामी होतोय.
थोडक्यात जर सांगायचं झालं तर हा जो घाऊक पद्धतीचा जो लोकप्रतिनिधींचा जो बाजार भरला जातोय ना, तर हा बाजार आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? अहो, या राजकारण्याकडं बघण्याचा सामान्य लोकांचा दृष्टिकोन अतिशय घाणेरडा होत चाललाय. नको वाटायला लागलं त्यांना. कार्यकर्ता म्हणायला अभिमान वाटायचा, तीच लोक आता त्यांना घाण वाटतं, किळस यायला लागली आहे. कदाचित उलट्या पण होत असतील अनेक जणांना की ते नको रे बाबा, हा नेता तर जवळच नको. म्हणजे ज्यांना तत्व, धर्म, नैतिकता सोडून दिलेली लोक आहे जर राजकारणामध्ये अशा पद्धतीने सत्ता विकत घेत असतील, सत्तेचा बाजार मांडत असतील आणि लोकप्रतिनिधी खरोखर विकले आणि खरेदी केले जात असतील, त्यांचा घोडे बाजार घोडे बाजार भरवला जात असेल, तर कशाची आली या लोकशाही? कशाचं आलंय कायद्याचं राज्य? काय आहे नेमकं? एकनाथ शिंदेच्या संदर्भामध्ये जर एका वाक्यात जर सांगायचं जर झालं, त्यांची ओळख सांगा म्हटलं कुणी की एकनाथ शिंदेची ओळख सांगा एका वाक्यामध्ये, तर भाजपनं खूप मोठी हवा भरून फुगवलेला फुगा, याच्या पलीकडे एकनाथ शिंदेची वेगळी ओळख देता येणार नाही. आणि आत्ता जे काही ऑपरेशन धनुष्यबाण आहे ना, ते ऑपरेशन कमळ आहे, कारण ते अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. कारण शिवसेनेमध्ये घेत असताना, येत असताना जेवढी त्यांची नैतिकता म्हणजे अतिशय खाली पडणार नाही, ते थोडेसे वर घेण्याचा बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा वापर करणार आहेत फक्त उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत येण्याकरता. पण हे खऱ्या अर्थानं ऑपरेशन धनुष्यबाण नाही आहे, ऑपरेशन टायगर नाही आहे, हे ऑपरेशन लोटस आहे आणि हे अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि यामुळे जे काही eknathshinde आणि अजित पवार या दोघांच्या ज्या कुबड्या आहेत, कालांतरानं काही दिवसानं भाजपा काढून फेकल्याशिवाय राहणार नाही आणि ऑपरेशन लोटस खऱ्या अर्थानं दोन हजार एकोणतीस मध्ये कमळ हे स्वबळावर सत्तेत येईल, आणायचं आहे असा या भाजपचा एकंदरीत निग्रह दिसतोय आणि त्यांचा तसा आत्मविश्वास पण आहे. आत्ता सध्या उदय सामंत देवेंद्र फडणवीसांबरोबर दावोसमध्ये दिसतायत आणि तिथून त्यांनी हे जे काही बातमी पेरली, बातमी सांगितली किंवा हे बाजारातली अफवा आहे, परंतु जर हे पक्षांतर होणार असेल तर हे लोकशाहीची, कायद्याची आणि जे भाजपा हिंदुत्ववादी म्हणून सांगतो त्या धर्माची उडवलेली, खुले आम उडवलेली टिंगल असणार आहे. आपल्याला काय वाटतं? ही बाजारामध्ये फिरलेली बातमी आहे का ह्या बाजार गप्पा अफवा आहेत? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.